Makar rashi 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक राशीफल. Makar राशी या आठवड्यात भाद्र राजयोगाचा प्रभाव तुमच्या राशीवर राहणार आहे. खरं तर या आठवड्यात बुध त्याच्या मूळ त्रिकोणी राशी कन्या राशीत राहून तूळ राशीत प्रवेश करेल. या आठवड्याच्या मध्यापर्यंत म्हणजेच 2 ऑक्टोबरच्या मध्यरात्री बुध कन्या राशी सोडून तूळ राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत हा आठवडा Makar राशीसाठी भाग्यवान ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया Makar राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. Makar राशी हा आठवडा तुमच्यासाठी शुभ राहील. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत असेल आणि धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. तुम्हाला नवीन ऊर्जा आणि संधी मिळतील. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात आणि नवीन व्यवहार नफा मिळवून देतील. अतिरेक टाळा. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल. कामावर अडचणी येऊ शकतात, परंतु तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. व्यवसायात नवीन संधी निर्माण होतील. संयम आणि शिस्तीने काम करा. कुटुंबाचा पाठिंबा वाढेल. प्रेमसंबंध गोड आणि समजूतदार राहतील. मित्रांसोबतचा वेळ आनंददायी जाईल. तुमचे आरोग्य सामान्य राहील, परंतु तुमच्या आहाराकडे आणि झोपेकडे लक्ष द्या. Makar राशी या आठवड्याच्या सुरुवातीला असलेली ऊर्जा तुमच्यासाठी एक आशीर्वाद आहे. धनु राशीतील चंद्राची विस्तृत ऊर्जा तुमच्यासाठी एक पुनर्संचयित करणारी आहे. चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला ज्या गोष्टींना तोंड द्यावे लागेल त्यासाठी तुम्हाला तयारी करणारी आहे. तुमच्या राशीतील चंद्र नेता म्हणून संतुलन आणि नियंत्रण आणत असल्याने तुमची स्वप्ने अबाधित ठेवा. आठवड्याच्या मध्यात कुंभ राशीतील चंद्र गेल्या ग्रहण काळात तुम्ही कसे बदल घडवून आणले हे प्रतिबिंबित करतो. तुमची शक्ती आणि प्रगट करणे महत्त्वाचे असेल, कारण कन्या ऋतूतील बदल आणि अशांतता तुम्ही किती चांगल्या प्रकारे हाताळले आहे हे तुम्हाला दिसेल. तुम्ही स्वतःला कसे पाहता आणि इतर तुम्हाला कसे पाहतात यावर देखील ते काही प्रकाश टाकू शकते. स्वतःचे संगोपन आणि संरक्षण करण्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला सामाजिकरणाच्या आणि तुमच्या नवीन कल्पनांचा शोध घेण्याच्या संधी मिळतील. मैत्री तुम्हाला आशावाद आणि स्पष्टता देईल. Makar राशी तुम्हाला काय शक्य आहे याची कल्पना स्वतः करा. तुमच्या राशीतील चंद्र मंगळवार 30 सप्टेंबर रोजी कन्या राशीत शुक्राला त्रिकोण देईल, ज्यामुळे अधिक नशीब आणि नवीन संधी आकर्षित करण्याचा एक शक्तिशाली क्षण येईल. Makar राशीचा चंद्र तुम्हाला तुमच्या भावना आणि भावनिक सत्य स्वीकारण्यास मदत करेल, ज्यामुळे तुम्हाला कन्या राशीतील शुक्राच्या शक्यतांचा फायदा घेता येईल. शुक्र हा एक राशी आहे जो प्रणय तसेच आर्थिक समृद्धी आणि नवीन सुरुवात दर्शवितो.
हा तुमच्या आयुष्यातील एक अविश्वसनीय भाग्यवान काळ आहे आणि तो असा काळ आहे ज्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. या काळात तुम्ही तुमच्या भावना आणि कल्पना स्वीकारल्या पाहिजेत याची खात्री करा. ही ऊर्जा तुम्हाला जोडीदार किंवा सहकार्यासोबत करायच्या असलेल्या गोष्टींशी संबंधित नाही, तर ती फक्त तुमच्यासाठी आहे. याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुमच्यासाठी उपलब्ध असलेले नशीब मिळवण्यासाठी तुमच्या भावनांना मान्यता देणे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. Makar राशी या आठवड्यातील वैश्विक ऊर्जा तुम्हाला पुनर्मूल्यांकन आणि पुनर्संचनाकडे घेऊन जाईल. शनी तुमच्या परिवर्तनाच्या क्षेत्रात प्रभाव पाडत असल्याने दीर्घकालीन ध्येयांचे मूल्यांकन करण्यासाठी आणि आवश्यक समायोजन करण्यासाठी हा एक योग्य क्षण आहे. व्यावसायिकदृष्ट्या परिश्रम हा तुमचा सहयोगी आहे. शिस्तबद्ध दृष्टिकोन राखल्याने प्रगतीचे आश्वासन मिळते. धोरणात्मक नियोजनात व्यस्त राहा. आव्हानांना प्रभावीपणे तोंड देण्यासाठी तुमच्या कौशल्यांचा वापर करा. नातेसंबंधांमध्ये संयम आणि वचनबद्धता स्थिरता वाढवते. संबंध जोपासण्यासाठी तुमच्या भावना उघडपणे व्यक्त करा. आर्थिकदृष्ट्या तुमच्या गुंतवणुकी आणि बचतीचा आढावा घ्या, जेणेकरून ते भविष्यातील आकांक्षांशी जुळतील याची खात्री करा. आवेगपूर्ण निर्णय टाळा. आरोग्याच्या दृष्टीने संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विश्रांतीला प्राधान्य द्या आणि ध्यान किंवा निसर्गाच्या सहलीसारख्या शांत करण्याच्या पद्धतींमध्ये व्यस्त राहा. हा काळ सर्जनशील अन्वेषणाला प्रोत्साहन देतो. कलात्मकतेला व्यावहारिकतेशी जोडणाऱ्या, काम आणि खेळ दोन्ही वाढवणाऱ्या प्रयत्नांचा विचार करा. आठवड्याचे शेवटी आत्मनिरीक्षण स्पष्टता देईल आणि तुमचा संकल्प मजबूत करेल. चिरस्थायी सुधारणा आणि अधिक वैयक्तिक समाधानासाठी या परिवर्तनकारी ऊर्जेचा स्वीकार करा. Makar राशीसाठी या आठवड्याची सुरुवातच चांगली होत आहे. जबाबदारी आणि ध्येयांसाठी वचनबद्धतेचा हा आठवडा असेल. तुमचे व्यावहारिक विचार आणि शिस्तबद्ध दृष्टिकोन तुम्हाला अनेक आव्हानांवर सहजतेने मात करण्यास सक्षम करेल. पैसा यायला सुरुवात होईल. आठवड्याची सुरुवात काही कौटुंबिक आणि व्यावसायिक दबावाने होऊ शकते, ज्याचा तुमच्या मानसिक आणि शारीरिक ऊर्जेवर परिणाम होईल, परंतु तुमचे ध्येयांवर लक्ष अढळ राहील. Makar राशी या आठवड्यात प्रेमात तुम्हाला रोमॅन्टिक वेळ मिळू शकते, परंतु जुन्या जोडीदारांपासून दूर राहा आणि तुमच्या जोडीदाराला टोमणे मारण्यापासून सावध राहा. शुक्र आणि केतूच्या संक्रमणात तृतीयपंथी हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे. विवाहित व्यक्ती प्रामाणिक आणि मनापासून संवाद साधण्यासाठी वेळ काढतील. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही आनंदी राहू शकता, कारण यावेळी तुमचे लग्न निश्चित होऊ शकते. पैशाच्या बाबतीत नशीब तुमच्या बाजूने असेल. तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि थकबाकी परत मिळण्याची शक्यता असेल.
तथापि अनावश्यक खर्च आणि मानसिक तणाव देखील अपेक्षित आहे. राहू तुमच्या संपत्तीच्या घरात असल्याने दुसरीकडे जमिनीच्या गुंतवणुकीसाठी हा एक अनुकूल काळ आहे. व्यवसायाच्या बाबतीत व्यवसायासाठी हा एक उज्ज्वल काळ आहे, परंतु केवळ उत्साहाने बदल आणण्याचा विचार करू नका. तुमच्या हालचालींचे चांगले नियोजन करा. यावेळी मित्र तुम्हाला नवीन प्रकल्प मिळवून देऊ शकतात. जर तुम्ही नोकरी करत असाल आणि बदल करू इच्छित असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तथापि तुम्ही जिथे काम करता तिथे राजकारणापासून सावध राहा. हा आठवडा शिक्षणासाठी अद्भुत दिसत आहे. तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रमात देखील प्रवेश घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला अखेर चांगले यश मिळू शकते. अनपेक्षितपणे यावेळी एखादा जवळचा मित्र तुमचा विश्वासघात करू शकतो, ज्यामुळे मानसिक त्रास होऊ शकतो. तुम्हाला काळजीपूर्वक विश्वास ठेवण्याची आठवण करून दिली जाईल. Makar राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक 9 असेल, शुभ दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की कोणतंही काम करण्याआधी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. एकंदरीतच पाहता Makar राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.